Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माननीय श्री रवींद्र माने, शिवसेना जिल्हाप्रमुख कोल्हापूर, तसेच सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी. आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. बोरगाव येथील आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष नगरसेवक शरद जंगटे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. संस्थेचे संस्थापक नगरसेवक शरद जंगटे यांनी भागातील शेतकरी वर्गाला शेती उत्पादन वाढवण्यास प्रोत्साहन देण्याच्या निमित्ताने कमी व्याजदरात दीर्घ मुदतीची कर्ज देण्यासाठी, शिवाय भागातील नोकरदार व व्यापारी लोकांच्या ठेवीला एक विश्वसनीय संस्था उभी करण्याच्या उद्देशाने सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पतसंस्थेची स्थापना केली. सभासदांचा प्रामाणिक व्यवहार, ठेवीदारांचा विश्वास, कर्मचाऱ्यांचे निस्वार्थी कार्यामुळे संस्थेने अवघ्या आठ महिन्यात अतुलनीय प्रगती करत सहकार क्षेत्रात गरुड झेप घेत आर्थिक क्षेत्रात मोठी प्रगती साधली आहे. आज संस्थेचे सहाशे पन्नास सभासद असून अल्पावधीत जवळपास संस्थेचे संस्थेने चार कोटी इतकी ठेवी गोळा करून एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांपर्यंत कर्ज पुरवठा केला आहे. अल्पावधीत संस्थेने चांगली प्रगती केली असल्याचे मत संस्थेचे संस्थापक नगरसेवक शरद जंगटे यांनी सांगत लवकरच संस्थेच्या दोन शाखाही सुरू करणार असल्याचे सांगितले. प्रारंभी सभेची नाडगीताने सुरुवात करून उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. दरम्यान संस्थेमार्फत उपस्थितांचा सत्कार विश्वस्त मंडळींच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शरद जंगटे, उपाध्यक्ष राजशेखर हिरेमठ, संचालक शीतल अम्मन्नावर, जितू पाटील, प्रकाश पाटील, अर्जुन हुदेड, भूपाल महाजन, अक्षय चौगुले, धवल भिवरे, सुनील गोरवाडे, भारती सातपुते, अमित माळी, राजगोंडा पाटील, संजय पाटील, बाळासाहेब उरणकर, अजित तेरदाळे, भारत पाटील, मॅनेजर निलेश पाटील, प्रियंका पाटील, अपर्णा वाघमोडे, शैला मगदूम, तेजस्विनी सुलगावकर, मल्लू खोत आदींसह सल सल्लागार मंडळ, सभासद, ठेवीदार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केले, तर आभार सौ शैला मगदूम यांनी मानले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.